हा, झाला चांगली गोष्ट आहे मला. हा, धरतो पण. आम्हाला ठेवा लाईन म्हणा आता.
मी राहू काय? आरामात तरी उभा नाही.
असतील वारंगे बिरंगे कोण असतील.
काढले.
हा, याचं नाव काय?
पांडवादेवी रायवाडी या वर्षीच्या हंगामात धुमाकूळ घातलेला, आता झालेला सीएम चषक 2024, रोख रक्कम 1 लाख रुपयाचं पारितोषिक ज्यांच्या पारड्यात, ज्यांच्या नावावर केलं असा पांडवादेवी रायवाडी, प्रशांत जाधव याचा संघ पाहायला मिळेल. मात्र केदार लाल आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रो कबड्डीमध्ये रायगड जिल्ह्याकडून ज्यांनी पहिलं खातं खोललं असा केदारलाल पांडवादेवी रायवाडी संघाचा खेळाडू आहे. मात्र आज प्रशांत पाहायला मिळत नाहीये. पूर्ण दारोमदार कुणाच्या खात्यात? वादळ खारीकपाडा म्हटलं तर या संघाने सुद्धा अनेक मैदानं गाजवलेला असा हा खेळाडू प्रीतम.
आतमध्ये पण खेळला नाही.
ग्राउंड नंबर 2 वर दुसरा पुकार, धावी रोहा मातृछाया कुर्डूस. तर कोण सेमीफायनल मध्ये दाखल होणार? जो जिंकणार तो बक्षिसास पात्र होणार. समोर जे चार चषक दिसत आहेत त्यातील एक तरी चषक आपल्या गावात जाणार. अतिशय महत्वाची लढत आपण आता सुरू करतोय.
एक महत्वाचा सामना, दुसऱ्या फेरीचा शेवटचा सामना. सामना चालू आहे. अर्थातच पांडवादेवी रायवाडी विरुद्ध वादळ खारिकवाडा. चढाई करतोय ओमकार, त्याला प्रत्युत्तर देणार प्रो कबड्डी मध्ये रायगड जिल्ह्याकडून ज्यांनी पहिलं खातं खोललं असा केदारलाल शांत आणि गुणी खेळाडू आपल्याला पाहायला मिळेल. बघूया आपल्या संघासाठी किती गुणांची लयलूट करतोय, पाहणं रंजक ठरणार. खेलीमेलीच्या वातावरणात स्पर्धा यशाकडे वाटचाल करते. रसिकांना, प्रत्येक मनामनाला आणि मातीच्या कणाकणाला आता मात्र उत्कंठा लागली आहे. स्पर्धा पाहायचं असेल तर क्वार्टर फायनलच्या लढती आपण पाहू शकता. खेळ होईल चुरशीचा, नाद कबड्डीचा.
चला, तिसरा व अंतिम पुकार, थर्ड अँड फायनल कॉल. मैदान क्रमांक 2 साठी आपण प्रस्थान करा. धावी रोहा विरुद्ध मातृछाया कुर्डुस. विना विलंब चला, गौरव नाईक, गौरव पाटील आपला संघ घेऊन आपण त्वरित मैदान क्रमांक 2 चा ताबा घ्या. क्वार्टर फायनलचा पहिला सामना, धावी रोहा मातृछाया कुर्डुस, आपण प्रस्थान करा.
केदारलालवर पूर्ण दारोमदार या संघाचा प्रशांत जाधव. विराज राणे, पांडवादेवी रायवाडी संघाची ही भिंत आणि संकेत बनकर, महाराष्ट्र पोलीस मध्यरक्षकाच्या भूमिकेत रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेला असा संकेत बनकर आपल्याला पाहायला मिळेल. रायगड जिल्ह्याला तब्बल 17 वर्षानंतर जो कृष्ण करंडक मिळाला, त्या कृष्ण करंडकाला रायगड जिल्ह्यात आणि खरोखर रायगडच्या शिरपेचात हा तुरा रोवण्यासाठी या खेळाडूचं सुद्धा महत्वाचं स्थान आहे. असा हा संकेत. स्वागत सवरकर चढाई करतोय. ग्राउंड नंबर 1 वर गुणांची चोरी करतोय, माघार घेतोय. गुणसंख्या पाहिली तर 4-1. वादळ खारिकवाडा संघ सुद्धा माघार घेणारा संघ नव्हे. तुम्ही पाहिलात तर खेळ बघताना सुद्धा तुमच्या काळजाचा थरकाप उडेल. पण सामना सुद्धा त्याच पद्धतीचा होणार आहे. प्रयत्न छान. ओमकार मेस्त्री चढाई करतोय, त्याला प्रत्युत्तर वारंवार चढाया करतोय.
चला, संघांसाठी ऑफर आली आहे बघा. संघ डायरेक्ट बाद केला जाईल. आपल्याला वेळ दिला त्या वेळेमध्ये आपल्याला हजर राहावं लागेल. धावी रोहा मातृछाया कुर्डूस.
आपण सहकार्य करा मित्रांनो, विनंती आहे. चला गौरव नाईक, गौरव पाटील, आपण एक अनुभवी खेळाडू आहात.
तर भव्य हिमालय तुमचा आमचा, केवल माझा सह्य कडा, गौरी शंकर उभ्या जगाचा, मनात पूजी रायगडा. रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं श्री गावदेवी क्रीडा मंडळ रोड बुद्रुक आयोजित ही जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा आणि ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करत असताना उपांत्यपूर्व अर्थातच क्वार्टर फायनलच्या लढतीला सुरुवात होते आहे. क्वार्टर फायनलचा पहिला सामना ग्राउंड नंबर 2 वर शेवटचा आणि अंतिम पुकार. धावी रोहा मातृछाया कुर्डूस. शेवटची 2 मिनिटं ग्राउंड नंबर 2 साठी. ग्राउंड नंबर 1 वर दुसरा पुकार. ग्राउंड नंबर 1 वर दुसरा पुकार. वाघेश्वर रोड खुर्द विरुद्ध सापया वरसगाव. तर ना नाद केला पण वाया नाही गेला. तर हा कबड्डीचा खेळ. नाद कबड्डीचा असावा, नाद बैलगाड्यांचा असावा, परंतु नाद गौतमी पाटीलचा नसावा असा मी निश्चित म्हणेन. तर हा मराठमोळ्यांचा रांगडा खेळ पाहू शकताय. असं जबरदस्त आणि लाजवाब आयोजन या रोहा तालुक्यात आपल्याला पाहायला मिळेल. केदारलाल, काय खोलवर चढाई, काय प्रचंड इच्छाशक्ती आहे, काय मेहनत आहे. ज्ञानेश्वर सालुंके मित्रमंडळ आणि श्री गावदेवी क्रीडा मंडळ रोड बुद्रुक ही स्पर्धा. परंतु क्वार्टर फायनल मध्ये एवढा रसिक वर्ग लाभलेला आहे, खरोखर आयोजकांचा धन्यवाद देईन, कारण एक मोठी स्पर्धा आपण ठेवलेली आहात.
सन्मान संघाला आयोजकांनी ऍडजस्ट केलेला आहे. शेवटचा 1 मिनिट असेल, जर उपस्थित राहिला नाही तर दोन्ही संघ या स्पर्धेमधून बाद केले जातील. आयोजक आपण त्या ठिकाणी 1 मिनिटाचा कालावधी लावा. पंचांना विनंती असेल, 1 मिनिटाचा कालावधी सुरू करा. जर संघ उपस्थित झाले नाहीत तर दोन्ही संघ बाद केले जातील. आता मात्र 3 विरुद्ध 1 असा सावध पवित्रा रिक्त माघारी परतलाय केदार लाल.
चला चला, शेवटचा आणि फायनल कॉल. संघ येत आहेत. मातृछाया कुर्डूस, धावी रोहा. विना विलंब या. धन्यवाद. केदारलाल वारंवार चढाया करतोय. अरे, महाराष्ट्राचा इतिहास पुन्हा ऐऱ्या गैऱ्याने कोणी लुंग्या सुंग्याने लिहिला नाही, तर या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला शाहिरांच्या डफांनी, घोड्यांच्या टापांनी आणि तलवारींच्या खणखणाटानं आणि ढगांच्या गडगडाटानं, डोंगरांच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. राजे गडावर पोचले, सुखाने मरतोय म्हणून घोडखिंडीची पावनखिंड करणारा बाजीप्रभू असेल, कोंढाण्याच्या विजयासाठी रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळणारा तानाजी मालुसरे असेल आणि मानेवरती तलवारीचं तीक्ष्ण टोक असताना सुद्धा बचेंगे भी तो और लढेंगे म्हणणारा दत्ताजी शिंदे काय आणि मुघलांच्या कडेकोट बंदोबस्तातून सोन्याचा कलश कापून नेताना मुघलांच्या काळजाचा थरकाप उडवणारा आणि मुघलांच्या घोड्यांना सुद्धा पाण्यात दिसणारा संताजी धनाजी काय, हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. तर महाराष्ट्राचा इतिहास काय चकवा देतो? हा जवाब चढाई 2 + 2 बोजा. अर्थात धन्यवाद मातृछाया कुर्डूस.
गणपत बडे, आपण कुठे असाल, आपण व्यासपीठाच्या मागे यायचं आहे. गणपत बडे. मनोज भाई, आपण कुठे असाल, व्यासपीठाकडे. चला, दुसरा पुकार असेल वाघेश्वर रोड विरुद्ध सापया वरसगाव, आपण सज्ज राहा. मैदान क्रमांक 1 साठी दुसरा पुकार. तसेच सन्माननीय भगवानजी पाटील यांचा देखील यथोचित मान सन्मान होत आहे. आपण देखील सत्काराचा स्वीकार करायचा आहे. भगवानजी पाटील, आपण देखील या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मंडळाच्या वतीने आपलं देखील मनःपूर्वक धन्यवाद. चला, पंचांना विनंती असेल, आपण मैदान क्रमांक 2 सुरू करायला हरकत नाही. त्या ठिकाणी दोन्ही संघ उपस्थित आहेत.
ग्राउंड नंबर 2 साठी सामनाधिकारी अमित गायकवाड, गणपत भोईर सामनाधिकारी ग्राउंड नंबर 2 वर. लाजवाब आणि हे दर्जेदार आयोजन. आणि संदीप जाधव सर, आपण सुद्धा चला ग्राउंड नंबर 3 वर. ग्राउंड नंबर 2 साठी पहिला पुकार, जय हनुमान वाशी रोहा विरुद्ध मरीदेवी धेरंड. आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर 2 साठी. हो हो, काय क्षेत्ररक्षण, रोखला गेलाय मारू. वादळ खारिकवाडा. 5-13, 13-5.
आम्ही येऊ आता, ही लास्ट गेम आहे.
6 तारखेला सुद्धा एक जिल्हास्तरीय भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा दर्यावर्दी नागाव बंदर येथे होणार आहे. ही स्पर्धा 6 मार्चला होणार आहे. खरोखर ही स्पर्धा सुद्धा खेळाडूंसाठी पर्वणी ठरणार आहे, कारण प्रथम क्रमांकाचं पारितोषिक असणार रोख रक्कम 30,000, तर सर्वोत्कृष्ट खेळाडू यासाठी जे प्राइज आहे रोख रक्कम 15,000 पारितोषिक असणार आहे. ही स्पर्धा बुधवार दिनांक 6 मार्च रोजी होणार आहे, नागाव अंकित खोत. धन्यवाद. तर ही सुद्धा एक मोठी स्पर्धा, अर्थातच आपल्याला महत्वाची स्पर्धा पाहायला मिळते या रोहा नगरीत. श्री गावदेवी क्रीडा मंडळ रोड बुद्रुक आयोजित भव्य दिव्य जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा. रोख रक्कम 33,333. सामनाधिकारी ग्राउंड नंबर 2 वर चला. हा, चला, सामना चालू होतो.
ग्राउंड नंबर 2 वर स्पर्धा निरीक्षक झाला सन्माननीय लक्ष्मण गावड सर ग्राउंड नंबर 2 कडे झाला. स्पर्धा निरीक्षक आज लाभलेल्या या स्पर्धेला जबरदस्त असे स्पर्धा निरीक्षक मी विनंती करतोय लक्ष्मण गावड सरांना ग्राउंड नंबर 2 कडे चला, विनंती आहे.
50 किलोला आता.
रसिकांना विनंती आहे.
माझगाव.
आरामबोल मध्ये.
नाही पण लीड असेल जाम. लीड किती?
500.
वारंवार चढाया करतोय.
लोन पडलं तर काय होईल? सागर, तुला काय वाटतं? सागर, काय वाटतं, लोन पडतंय का?
ग्रामस्थ मंडळ खारीपाडा आयोजित जय हनुमान क्रीडा मंडळ तर्फे महाशिवरात्री निमित्त चौरंगी कबड्डी स्पर्धा. सॉरी, तर पुन्हा एकदा व्यासपीठाकडे आपण पाहत आहात आणि समोर सामना रंगला. काय क्षेत्ररक्षण आहे बघा. रायगड जिल्ह्याची ही एक जबरदस्त भिंत आहे, अर्थात विराज राणे. काय हा कोपरा रक्षक आहे. अनेक मैदानावर समोरच्या खेळाडूला डोळ्यात काजवे चमकणारा असा हा खेळाडू.
मारून झाला.
3 विरुद्ध 1 सावध पवित्रा. चढाईसाठी वादळ खारीकपाडा संघासाठी काहीतरी करावं लागेल. हो हो, प्रयत्न छान आहे. पूर्ण दारुमदार हे तिन्ही खेळाडू रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलेले खेळाडू आहेत, हे विसरून जमणार नाही. केदारलाल चढाईसाठी प्रो कबड्डीमध्ये खरोखर धुमाकूळ घातलेला आपण पाहिला असाल. आज तो शांत खेळाडू पाहायला मिळतोय. तर विराज राणे आणि अर्थातच संकेत बनकर ही जोडी एक नंबर जोडी, A1 जोडी म्हणावीच लागेल. अनेक मैदान गाजवणारी अशी जोडी आपल्याला मैदानात पाहायला मिळतोय.
आता मात्र ही चढाई यांच्यातून गुणसंख्या मिळवणं म्हणजे वालवंटात हिरवळ शोधण्यासारखं आहे. प्रयत्न डाव्या कोपऱ्यातून उजव्या कोपऱ्यामध्ये सरसवतोय, उभा टाकलाय संकेत, मात्र काही चढाई यश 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 संपादन करत असताना रोखला गेलाय. काय म्हणावं, आता मात्र गंगा जमुना पाठी राख्यांच्या डोळ्यात वाहणार वादळ खारिकवाडा. बली तू का गेली ते मैदानावर पाहिला, मध्यरेषा भेदणार, उचल मागणी झाली आहे. म्हणजे कबड्डीमध्ये शरीरयष्टी किती महत्वाची.
निकप भेटला. निकपच आटा.
जयंत आहेत राहायचं आहे ग्राउंड नंबर 1 वर.
बारीक पडला.
वाघेश्वर रोड खुर्द विरुद्ध सापया वरसगाव. आपल्याला फायनल बॉल, आपण जयंत आहेत राहायचं आहे. अतिशय शांत पद्धतीने चालू असलेली स्पर्धा यशाकडे वाटचाल करत असताना ही स्पर्धा फक्त युट्यूबवरच नाही तर केबलच्या माध्यमातून आपण घरी बसल्या टीव्हीवर सुद्धा पाहू शकताय. धन्यवाद केबल नेटवर्क साई कृपा लाजवाब.
अरे हे कुठला पण प्लेअर आणते.
नाही, मग ते बरोबर ऑब्जेक्शन घेतलं सर.
हा, बरोबर आहे त्याचा.
तेव्हाच त्यांनी
बरोबर आहे त्याचा, पण खाते काय?
नाही मारला. मार तेवढा मार. नाही मार तेवढा.
आई अरे रेड घे.
रेड राऊंड थर्ड रेड
पुन्हा एकदा सापऱ्याकडे 2 विरुद्ध 1. टाळ्या होतील रसिकांच्या जर यशस्वी चढाई झाली तर. आणि यश
हे मस्त लावले.
चमकलाय मैदानावर. आशेचा किरण वादळ खारिकवाडा.
2-4.
सॉरी, रोजित माने.
अजून एक. मगाशी पडले
लाजवाब केली.
नाही नाही, दोनची आहे. मगाशी सुपर टॅकल झाली ना. सुपर टॅकल झाली ती मगाशी केदारला.
हॅलो. 16-18, 18-16. काय कडवी झुंज आहे. मध्ये जे रसिक वर्ग बसलेले आहेत, आयोजकांची विनंती आहे, थोडं आपल्याला बाजूला लागेल, कारण महत्वाच्या लढतीला सुरुवात झालेली आहे. निर्णयात्मक चढाई. रायवाडी संघाचा आशेचा किरण.
मॅच कडक झाले.
मेहनत करावी लागेल मैदानात, प्रबल इच्छा शक्ती असावी लागेल. वादळ खारीकपाडा खरोखर संघाने काय कडवी झुंज दिली आहे. तोडीस तोड प्रत्युत्तर, ईट का जवाब पत्थर से. मूर्ती लहान, शक्ती, प्रयत्न चार मात्र रोखला गेला. कोणाला हात द्यायचा? मात्र जबरदस्त प्रयत्न वादळ खारीकपाडा.